किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये संघटनात्मक पातळीवरती सध्या जोरदार काम सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाली आहे. जातीपातीला फाटा देत सर्वसमावेशक सर्वसामान्यांचे नेते म्हणून माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून विविध गावांमधील युवक, ज्येष्ठ नागरिक आणि महिला पुरुष मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. सोळा डिसेंबर रोजी किनवट तालुक्यातील बेल्लारी धानोरा इथे बूथ कमिटी बैठकीमध्ये शेकडो महिला पुरुषांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रवीण म्याकलवार तसेच राहुल नाईक, अनिल पाटील, गजू पाटील साळुंके, शामराव भुरके गुरुजी, कदमजी तसेच न्यालसिंग पंढारे, मारुती खंदारे, कपिल सातव, कालीराम आडे, तुकाराम सावळे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यसम्राट माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या माध्यमामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जोरदार घोडदौड सुरू आहे. त्यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून त्यांच्या प्रेमळ आणि सर्वधर्म समभाव या स्वभावाला आकर्षित होऊन अनेक तरुण वर्ग पक्षप्रवेश करतायत. बूथ कमिटीच्या माध्यमामधून मतदारसंघामधील जवळपास सर्वच गावांमध्ये माजी आमदार प्रदीप नाईक यांनी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनसंपर्क वाढवत कार्यकर्त्यांची नवीन फळी निर्माण केली आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.